अजितदादांची कार्यपद्धती खूपच छान आहे. म्हणजे योजना एकदा हातात घेतली की ते पूर्ण करणारच. ते कधी हे करत नाही की हे काम झालं पाहिजे, काम होतच त्यांचं.
दादांचं कार्य म्हणजे धडाक्याचं कार्य आणि पवार साहेबांचं म्हणजे व्यक्त हे वेगळं आहे. ते दोघांचे कार्य चांगले आहेत. एक स्ट्रॉंग कार्य म्हणजे दादा आणि भावनिक कार्य म्हणजे पवार साहेबांचं.
त्यांचं कार्य आतापर्यंत तसं पाहिलं तर पवार साहेबापासून त्यांचं मुळातनंच पहिल्यापासून त्यांनी कामं भरपूर इथे हे केलेली.
यावर्षी मग अजितदादा सोबत जायचं का?
आजी दादा आता आमचे गाव त्यांच्या असल्यावर आम्ही तिकडेच जाणार.
त्यांच्याकडनं
कामं केलं तसे कामं करण्याचं काही हे नाही त्यांचं, पण समस्या रोडच्या ह्या वाडिंगच्या इतक्या मोठ्या की काय बोलायचं नाही.
सगळं आम्हाला अंधारात ते उजाडात घेतील ना, मग त्यांच्याबरोबर तेच त्यांच्यासोबत राहील.
त्यांचं काम आहे, आपण कोणाला तरी आता नवीन माणसाला संधी द्यावी असं मला वाटतं.
नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार. डॉक्टर जयश्री मिलिंद कोले.
काय परिस्थिती आहे आता या गणपती माथ्याची? महिलांसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी अजून गरजेच्या वाटतात, यायला पाहिजे असं?
महिलांसाठी भरपूर प्रॉब्लेम आहेत अजून, ते सॉल्व्ह झाले पाहिजे. आणि मेन म्हणजे मुलांसाठी ना ग्राउंड नाही आहे खेळण्यासाठी. मेन प्रॉब्लेम तो आहे. आणि आता इथं आधुनिकीकरण शहरीकरण झालेलंच आहे या गणपती मातेचं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना त्या लक्षात घ्यावं.
आणि आता येणाऱ्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी काय बोलाल?
आता बघा, संत सुप्रिया ताईंना पण नाही म्हणू शकत नाही आणि अजितदादांना तर कधीच नाही म्हणू शकत नाही. आता तर लोकांनी काय कौल देणार आहे मतदानाचं निवडणुकीचं, त्यावर ते त्यांचं भविष्य आणि ते अवलंबून आहे.
बरं. दादांची कार्यपद्धती कशी वाटते दादांची?
अजितदादांची कार्यपद्धती खूपच छान आहे. म्हणजे आणि ते हितचिंतक असतात आणि कार्यात तत्पर असतात.
हो.
कुठलाही निर्णय घेताना ते ठरवून ठरवतात आणि त्याचा सर्वे करून मग ते निर्णय घेऊन आणि ते तडीस नेतात, म्हणजे कार्य पार पडतात. ते योजना एकदा हातात घेतली की ते पूर्ण करणारच. ते कधी हे करत नाही की हे काम झालं पाहिजे, काम होतच त्यांचं.
100% असतं त्यात.
101%.
<laughs> मग यावेळेस सुनेत्रा वहिनींसोबत जायचं का, जर 100% काम हवं असेल आपल्याला तर?
हो. हो, चालेल चालेल, का नाही, नक्की नक्की.
इथे बरंच आहे, म्हणजे या देवाचा जर तुम्ही जर विचार केला तर इथली व्यवस्था वगैरे छान आहे असेल, परंतु इथे जो हा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो सोडवला गेला पाहिजे. तर तुम्ही म्हणता या बारामती मतदारसंघात हा भाग येतो, तो त्या दृष्टीने इथं काही बघितलं जात नाही. आता आमच्यासारख्या वयस्कर लोकांना फार प्रॉब्लेम येतो.
हो.
रस्ता क्रॉस करायचा म्हणला तरी जीव मुठीत घेऊन जावं लागतं, कारण इतका ट्रॅफिक आहे. तुम्ही बघा, रस्ता क्रॉस करणंच मुश्किल आहे.
हा प्रश्न तर सुटलाच पाहिजे.
बरोबर. आणि तुमचं काय म्हणणं आहे आता या खासदारकीच्या निवडणुका आहेत त्याबद्दल काय सांगू शकाल?
असं मला वाटतं की त्याला आता 3 वर्षे एका पक्षाच्या माणसाला इथं खासदारकी देऊन आपण बघितलेली आहे. त्यांचं काम आहे, आपण कोणाला तरी आता नवीन माणसाला संधी द्यावी असं मला वाटतं.
सुनेत्रा वहिनी करतील काम चांगलं?
नक्की संधी द्यायला काही हरकत नाही ना.
तर दादांची कार्यपद्धती चांगली वाटते आपल्याला की शरद पवार साहेबांची?
तर शरद पवारांची आहे, अजितदादांची आहे, म्हणजे दोघांचं काम नाही असं म्हणता येत नाही. पण अजितदादा जरा तरुण आहेत, एकदम निर्णय घेण्यात एकदम तत्पर असतात.
खासदारकी पदासाठी आता इलेक्शन आहे बारामती मतदारसंघ. काय वाटतं कोण येऊ शकेल?
निवडणूक म्हणजे सुनेत्रा निवडून येत्या.
असं वाटतंय.
आता ही नवीन पिढी आहे ना, ही नवीन पिढीमध्ये काय आहे, त्यांच्या मागच लोक जाते ते आणि ते काम बी करते तिथे. आम्ही बारामती
बारामती बघितले आम्ही, चांगले ठेवतात ना आपली गणपती माता पण तसंच
हा, त्याचं चांगलं व्हायला पाहिजे.
की नाही?
काही जी निवडून आलेली लोक आहेत त्यांनी तशी कामं चांगली केलेली, असं म्हणता येत नाही की कामं नाही झाली, पण अजून थोडी सुधारणा व्हायला पाहिजे.
हां.
आता पोरांना खेळायला मैदानच नाही, त्यांनी खेळायचं कुठं? परत पाण्याचा पण प्रश्न आहे. हां, कारण धरण पुरते का नाही हे सांगता येत नाही आता. <laughs> अशा 2-4 मुलाखती आहेत तिथं म्हणजे.
हां. आणि काय बोलाल, आतापर्यंत कोण काम करत आलेलं आहे या गणपती मातेसाठी?
आता हे गणपती मात्या इथे स्थानिक नगरसेवकांनी तशी कामं केलेली आहे. हा, मराठे आहेत, सचिन दोडके आहेत, हा, तर यांच्या माध्यमातून तशी चांगली कामं झालेली आहेत.
आणि खासदारकी पदासाठी कोण योग्य वाटते? आता निवडणुका होतात आहे बारामती मतदारसंघात, वहिनी वाटतात योग्य की ताई?
ताई योग्य वाटतात.
ताई योग्य.
हा, त्यांचं कार्य आतापर्यंत तसं पाहिलं तर पवार साहेबापासून त्यांचं मुळातच पहिल्यापासून त्यांनी कामं भरपूर इथे केलेली.
विचार केला तर या रस्त्याचा प्रॉब्लेम मोठा आहे. ट्रॉफिक रोज जायचं अडचण आहे ट्रॉफिकला सुद्धा, आणि बाकीचे जे आहे अडचण ते सोडावं अशी आमची इच्छा आहे.
आतापर्यंत कोण काम करत आले?
आमच्या भागामध्ये दोन्ही पक्षांनी कामं केलेले आहेत. BJPने काम केलं आणि राष्ट्रवादीने काम केलेलं आहे.
आता खासदारकीच्या निवडणुकीसाठी तुमचं काय मत?
काय होऊ शकतं?
काय होऊ शकतं? अटीतटीचा सामना आहे.
नक्की नक्की.
जनतेचा कौल काय वाटतो किंवा तुमच्या मते काय वाटतं, कार्यपद्धती अजितदादांची चांगली वाटते की शरद पवार साहेबांची चांगली वाटते?
दादांचं कार्य म्हणजे धडाक्याचं कार्य आहे आणि पवार साहेबांचं म्हणजे व्यक्त हे वेगळं आहे.
हो.
असे दोघांचे कार्य चांगलेच आहे.
म्हणजे एक स्ट्रॉंग कार्य म्हणजे दादाचं आहे आणि भावनिक कार्य म्हणजे पवार साहेबांचं आहे.
कोण चांगलं काम करू शकेल? सत्तेत कुणी यावं?
आता ताईंचं तर काम चांगलंच आहे, पण ते आता अजितदादांचं पण काम जोरातच आहे ना.
जोरातच आहे, बरोबर आहे.
जोरातच आहे, पण ते आता बघू, आता आमच्या गावचे कसं एक जीवानी सगळ्या गावात चालतो, गाव ठरवतं मग चला बाबा.
बरं बरं. आणि तुम्ही काय सांगाल अजितदादा पवारांचं त्यांची कार्य करण्याची पद्धत आणि शरद पवार साहेबांची कार्य करण्याची पद्धत कोणाची चांगली वाटते?
तर अजितदादाचं म्हणजे कसं
तडफदार.
तडफदारपणा आहे आणि पवार साहेबांचं म्हणजे प्लॅनिंगने काम असतं, करतात, पण ते त्यांचं प्लॅनिंगने काम असतं.
यावर्षी मग अजितदादा सोबत जायचं का?
मग अजितदादा आता आमचे गाव त्यांच्याकडे असल्यावर आम्ही तिकडेच जाणार.
बर, सुनेत्रा वहिनींकडून आपली पूर्ण अपेक्षा पूर्ण होतील असं वाटतं?
हो, होते होतं.
सहकार्य फक्त काय सामान्याकडे कुणी लक्ष देत नाही नंतर. फक्त निवडणूक होत तर सगळे हा दादा बाबा हातपाय पडून हे करतात आणि नंतर कोणी लक्ष देत नाही, काय करत नाही. जैशी तैशी आहेत, त्यामुळे काही हे नाही की बाबा ताई असो किंवा हे असो, फक्त ह्याच्यापुरतं करतात, बाकी कोणी लक्ष देत नाही. रोड वाडिंगचा इतका मोठा प्रश्न आहे सर्वांना.
काय वाटतं मग यावेळेस नवीन उमेदवाराला संधी द्यायची की आपल्या ज्या सुप्रियाताई आहेत त्यांच्याकडनं?
काम केले तसे, काम करण्याचं काही हे नाही त्यांचं, पण समस्या रोडच्या ह्या वाडिंगच्या इतक्या मोठ्या आहेत की काय बोलायचं नाही.
मतदान हे कामाच्या आधारावर केलं पाहिजे, पण काम इथे झालेच नाही म्हणायचे काय, सगळे रोडला खड्डे आहेत.
गणपती मात्याचं
हा, खड्डेच आहेत.
खड्डे जास्त रस्ते
हा, खड्डेच आहे, हा खड्डेच आहेत.
बाकी अजून कुठल्या समस्या वाटतात?
बाकीचा भरपूर समस्या आहे इथं, पण सुप्रिया येतील बघून जाते फक्त.
होय.
हा.
आतापर्यंत काहीच विकास म्हणावा तसा?
विकास म्हणाव तसा नाहीच, इथं विकासच नाही.
आता खासदारकीच्या निवडणुका आहेत तेव्हा ताई उभ्या आहेत, तर मग ताईंसोबत जायचं की अजितदादांसोबत?
या दोघांना डेचो द्यायचा आणि वंचितला घ्यायचं पुढे म्हणावं आता.
बर.
हा, काय कामाचे नाही राहिले दोघं पण.
तसा सपोर्ट दोघांना पण आम्हाला द्यायला पाहिजे, कारण दोन्ही आमचीच आहेत ना. हा?
पण आतापर्यंत होती, पण आता यावर्षी असं झालंय की गट वेगळे वेगळे झाले.
आता जे ह्या साईडला आमचा जे हे करीन ना, सगळं आम्हाला अंधारात ते उजाडात घेतील ना, बस त्यांच्या ते त्यांच्याच सोबत राहील.
आतापर्यंत कोण होते इथे? ताई होत्या का?
होते.
ताईंनी काय?
मग त्यांची खटपट चालू आहे. हा, त्यांची माघार नाही, काही ना काहीतरी दरवर्षाला आहेच.
असतेच.
हो.
बरं बरं, अजून काही सांगू?
बस, बाकी काही नाही. आता ते मला म्हणलं गावामध्ये आता रोडचं काम चाललं, काल वहिनीने त्यांच्या डोळ्यांनी सगळं बघितलं.
बरं, धन्यवाद.